ABN मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला
सभामंडपाचे भूमिपूजन आणि रणशिंग विधानसभेचे वीस लाखाच्या निधीतून मोची समाज सभामंडप व वॉल कंपाऊंड भूमिपूजन. एकच निर्धार, शहर मध्यमध्ये मोची समाजाचा आमदार. सभामंडपाचे भूमिपूजन आणि तयारी विधानसभेची असे चित्र मोची समाजाच्या सभामंडप वॉल कंपाऊंड भूमिपूजन वेळी दिसले. येणाऱ्या विधानसभेत सोलापूर शहर मध्यमधून मोची समाजाचा आमदार होणार असल्याचा निर्धार शिवसेनेचे प्रवक्ते ज्योती वाघमारे यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास निधीतून व महाराष्ट्र राज्य शिवसेना प्रदेश प्रवक्ते ज्योती वाघमारे यांच्या विशेष प्रयत्नातून वीस लाख रुपयांचा निधीतून मोची समाज सभामंडप व वॉल कंपाऊंडचे भूमिपूजन बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी जाममुनी सांस्कृतिक भवन समोर सोनीनगर हुडको येथे जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे, प्रवक्ते ज्योती वाघमारे, सर्वपक्षीय नेते व आदींच्या उपस्थित करण्यात आले. मी आमदार नाही, नगरसेवक नाही, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे समाजासाठी कोट्यावधीचा निधी आणला. यामुळे मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानते. मोची समाजाच्या शाळेच्या विषयाचा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. लवकरच त्यांचा निर्णय होईल. समाज माझ्या पाठीशी असल्याचा मला अभिमान आहे. मोची समाजाच्या विविध वसाहतीत विविध विकास कामासाठी एक कोटी वीस लाखाचा मी निधी आणला. आज भूमिपूजनसाठी सर्व पक्षाचे समाजबांधव एकत्र आले आहेत. ही आदर्श गोष्ट आहे. येणाऱ्या विधानसभेत मोची समाजाचा आमदार व्हावा यासाठी आपण सर्वांनी निर्धार केला पाहिजे, असे ज्योती वाघमारे म्हणाल्या. ज्योती वाघमारे यांनी मोठा निधी दिला त्याबद्दल मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांनी कौतुक केले. समाजाचे अनेक प्रश्न आहेत. बाबू जगजीवनराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन होणे गरज आहे, त्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी ज्योती वाघमारे यांच्याकडे केली. समाज जेव्हा एकत्र येतो तेव्हा एक शक्ती तयार होते. यामुळे मोची समाजाचा आदर्श घेण्यासारखे आहे, असे ते म्हणाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी महापौर संजय हेमगड्डी, प्रियदर्शन साठे, सरस्वती कासलोलकर, बसवराज म्हेत्रे, नागनाथ कासलोलकर, रतिकांत कमलापुरे, रवी आसादे, प्राध्यापक नरसिंह आसादे, करप्पा जंगम, सिद्धराम कामाठी, शिवराम जगले, मारेप्पा कंपली, कुमार जंगडेकर, नागनाथ वाघमारे आदी उपस्थित होते.
आहे. तर मी आपल्याला विनंती करतो की शाळेचं काम आणि त्याच पद्धतीने मी तो आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये मोची मादिगा मातकी माधुरा महासंघाच्या माध्यमातून आम्ही गेले सहा वर्षापासून सोलापूर शहर जिल्हा जांबमुनी मोची समाज हा बाबू जगजीवनराम आर्थिक विकास महामंडळ व्हायला पाहिजे या उद्देशानं गेले सहा वर्ष आपण सोलापूरचा समाज आज काम करतोय. आणि त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाख समाज आहे मोची मादिगा. आणि या समाजाचा सर्वांगीण विकास जर व्हायचा असेल तर आपल्या समाजाकरिता स्वतंत्र बाबू जगजीवनराम आर्थिक विकास महामंडळ होणे ही काळाची गरज आहे. आणि आज सोलापूरमध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक समाजाला वेगवेगळ्या पद्धतीनं आर्थिक विकास महामंडळ देत आहेत. आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याच पद्धतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे अनेक समाजाला आर्थिक विकास महामंडळ दिले आहे. मला विश्वास आहे की आपण माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी बसून आपण वेळ पडल्यास आम्हाला बोला, आम्ही त्यांच्याशी चर्चा तुमच्या सोबत येऊ आणि मोची समाज मादिगा समाजासाठी महाराष्ट्रासाठी आपल्या समाजाला बाबू जगजीवनराम आर्थिक विकास महामंडळ आपण असेपर्यंत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार हे असेपर्यंत आपण स्वतः प्रयत्न करावं असं या ठिकाणी समाजाचा अध्यक्ष या नात्याने आपल्याला विनंती करतो.
वेळेला भेटते ते मला दुसरं काहीच सांगत नाही. भंडारे साहेब सुद्धा दोनच प्रश्न सांगतात, एक महामंडळ आणा ताई आणि दुसरं शाळेचा प्रश्न सोडवा. माननीय जंगम साहेब हे मुंबईला आले होते, त्यांनी वर्षा बंगल्यावरती माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली, आम्ही त्यांना निवेदन दिलंय आणि त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आदेश दिलेले आहेत, सही केलेली आहे आणि नगर विकास विभागाला लगेचच अप्रमाणे प्रस्ताव सादर करा असे आदेश त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपण तोही प्रश्न सोडवूया. राहता राहिला महामंडळाचा प्रश्न, तर महामंडळासाठी आपण लगेचच लगे मी मुख्यमंत्री साहेबांची वेळ घेते आणि आपण त्यांना विनंती करूया की ज्याप्रमाणे आपण इतर समाजाला महामंडळ देताय त्या पद्धतीने आमच्या समाजालाही महामंडळ आपण ज्या पद्धतीने म्हणताय त्याप्रमाणे आचारसंहिता लागायच्या आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असेपर्यंत आपण महामंडळ सुद्धा मंजूर करून घेऊया अशा पद्धतीचा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देते. आज तुमच्या प्रत्येकाच्या पर्यंत मला वाटतं की हा कागद पोचलेला असेल. मी फक्त एक वर्ष झालं शिवसेनेमध्ये प्रवक्ता म्हणून काम करते. एक वर्षामधलं माझा रिपोर्ट कार्ड मी तुमच्या पुढे ठेवलेला आहे. भाषणं वगैरे सगळी केली, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये मी सोलापूर शहर मध्यमध्ये जो दोन कोटीचा निधी आणला, आज मला आनंद वाटतोय की जी वीस कामं मी मंजूर करून आणली शहर मध्यमधली, दोन कोटीचा निधी आणला, त्या दोन कोटी मधला एक कोटी वीस लाख रुपये हा मोची समाज जिथे राहतो तिथे आपण दिलेला आहे. तिथे आपण बघताय की पहिलंच काम आहे जांभीर तरुण मंडळ समाज मंदिर दहा लाख रुपये, जयशंकर तालीम मोदीखाना समाज मंदिर दहा लाख रुपये, जांभुरी सांस्कृतिक भवन दहा लाख रुपये, न्यू जगजीवनराम झोपडपट्टी सार्वजनिक शौचालय दुरुस्ती दहा लाख रुपये, नवशक्ती मंडळ बापूजी नगर दहा लाख रुपये, कलावती नगर जिथे आपल्या समाजाचे दत्ता गोपालवार वगैरे राहतात तिथे रस्त्यासाठी दहा लाख रुपये, सोनीनगर मोदीखाना म्हणजे इथे आपण दोन कामं दाखवलेली आहेत आणि दहा दहा लाखाचा निधी घेतलेला आहे. बापूजी नगरमध्ये रस्त्यासाठी श्रीकांत कोळेकर घर ते मार्कंडे तरुण मंडळ रस्ता करणे दहा लाख रुपये, चिंतलवार वस्ती मोदीखाना समाज मंदिर बांधणे दहा लाख रुपये, त्याचबरोबर न्यू जगजीवनराम सोसायटी महात्मा फुले झोपडपट्टी इथे पाण्याची टाकी, बोर आणि फिल्टर बसवणे दहा लाख रुपये, त्याचबरोबर यलगुलवार शाळा, न्यू जगजीवनराम झोपडपट्टी, जयशंकर तालीम मोदीखाना इथं ओपन जिम बसवणे दहा लाख रुपये. असा हा माझा रिपोर्ट कार्ड एक वर्षाचा मी तुमच्या पुढे ठेवलाय. मी पास झाले का नापास झाले हे तुम्ही ठरवायचं आहे, ते मी ठरवू शकणार नाहीये. त्यामुळे मला एवढीच विनंती करायची आहे तुम्हाला सगळ्यांना.
समाजासाठी देणं लागतं म्हणून त्यांनी देण्याचं काम केलं आणि त्यानंतर भंडारे साहेब अध्यक्ष झाले. पहिल्या अध्यक्षपदी त्यांनी प्रणितीताई शिंदे यांच्याकडनं दहा लाख सभागृह मंडपासाठी आणलं आणि आता तुमच्याकडनं वीस लाख, म्हणजे शेवटी तुमचा तुमचा हक्क आहे आणि तुम्ही देणं लागतं. ही मागणी केल्यावर तुम्ही ना म्हणलेलं नाही, पण तो पूर्तता तुम्ही केलेली आहे. निश्चितपणे आज जो काय आहे अजूनही भंडारे साहेब आता ज्योतिताईंचे वीस लाख आणि प्रणितीताईंचे दहा लाख आणि किसन जाधव यांनी पन्नास लाख, म्हणजे जवळजवळ ऐंशी लाख निधी आपल्या समाजासाठी या ठिकाणी आहे. पण हे करत असताना मी प्रामुख्याने कारण समाजातले सर्व प्रमुख बांधव या ठिकाणी आहेत. जसं ज्योतिताईंनी उल्लेख केले की अनेक महिला भगिनींसाठी असेल, युवकांसाठी, बेरोजगाराचे असेल, याच्यासाठी आपण सरकार कोणाचे काय असेल, पण माझ्या समाजासाठी हे पाहिजे म्हणून आपण त्या ठिकाणी प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये केलं. येणाऱ्या भावी पिढीसाठी जसं रशीद आताते सर अध्यक्ष असताना एक सिव्हिलमध्ये कार्यक्रम घेतला होता, समाजाची दशा आणि दशा, पण आपणच आहोत की समाजाला दिशा देण्याचं काम या माध्यमातून आपल्याला यापुढे करायचं आहे.